नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Point ह्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज या ठिकाणी आपण नमो शेतकरी सन्मान निधी सातवा हप्त्याबद्दल GR आलेला आहे ती सविस्तर माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये पंधरा पॉईंट पस्तीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा GR आहे. या ठिकाणी प्रस्तावना बघू. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना राबविण्यात आलेली आहे. येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यासाठी येणाऱ्या राज्य प्रकल्प नियंत्रण कक्षेच्या प्रशासकीय खर्चासाठी एक ही अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यात या पत्र केलेल्या विनंतीस अनुसरून सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लेख शीर्षकाअंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेचे अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी मंजूर मनुष्यबळाच्या समाधानासाठी माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या आठ महिन्याच्या कालावधीकरिता रुपये अकरा पॉईंट पस्तीस कोटी इतका निधी व कार्यालयीन खर्चासाठी चार कोटी सहा महिन्याकरिता अशा प्रकारे एकूण खर्च पंधरा पॉईंट पस्तीस कोटी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी शासन निर्णय बघा. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये पंधरा पॉईंट पस्तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. ही पूर्ण वाचून दाखविलं तर व्हिडिओ मोठा होईल. ह्या जी आरची लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ती तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता आणि पाहू शकता. तर धन्यवाद.